तर सैन्याच्या सन्मानार्थ महिलांची विशेष यात्रा काढण्यात आलेली होती. लाल रंगाची वस्त्र परिधान करून महिला या यात्रेमध्ये सहभागी झाल्या. रणरागिणी मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नेतृत्वात या यात्रेचं नियोजन केलं होतं आणि या यात्रेमध्ये महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नेतृत्वात या यात्रेचं आयोजन केलं होतं. मुंबईच्या मणिभवन चौकातून यात्रेला सुरुवात झाली. तर अनेक महिला, मोठ्या संख्येनं महिला लाल रंगाचे वस्त्र परिधान करून या यात्रेत सहभागी झाले होते. हे दृश्य आपण पाहतोय. सैन्याच्या सन्मानार्थ महिलांची ही सिंदूर यात्रा आणि सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी महिला या यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. तर याआधी अनेक ठिकाणी यात्रा काढण्यात आलेल्या आहेत, रॅली काढण्यात आली होती. सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी यात्रा रॅली काढण्यात आली होती आणि आता ही मुंबईत सुद्धा एक रॅली यात्रा काढण्यात आली. यामध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या. लाल रंगाची वस्त्र परिधान करून रणरागिणी यामध्ये सहभागी झाल्या. मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नेतृत्वात या यात्रेचं आयोजन केलं होतं. मुंबईच्या मणिभवन चौकातून यात्रेला सुरुवात झाली आणि या यात्रेत मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्यानं शौर्य दाखवलं होतं आणि या शौर्याला सलाम करण्यासाठी ही सिंदूर यात्रा मुंबईत काढण्यात आली होती. मंगलप्रभात लोढा यांच्या नेतृत्वात ही यात्रा काढण्यात आली होती आणि या यात्रेमध्ये मोठ्या संख्येनं महिला सहभागी झाल्या होत्या आणि विशेष म्हणजे लाल वस्त्र परिधान करून या सर्व महिला या यात्रेत सहभागी झाल्या होत्या. सैन्याचा सन्मान करण्यासाठी, सैन्याच्या शौर्याला सलाम करण्यासाठी ही यात्रा काढण्यात आली. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम,
जगदीश, आपण बघू शकतोय की या ठिकाणी आता मुंबईतील गामदेवी परिसरामध्ये मोठी सिंदूर यात्रा जी आहे ती निघालेली आहे. या यात्रेसाठी मुंबईतील हजारोंच्या संख्येने महिला ज्या आहेत या ठिकाणी आलेल्या आहेत. खरं तर मंगलप्रभात लोढा, मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या नेतृत्वात जी आहे ही यात्रा या ठिकाणावर निघालेली आहे. मणिभवन जे आहे, मणिभवन गामदेवी जवळ तिकडपासून ते चौपाटीपर्यंत ही यात्रा जी आहे ती काढण्यात येत आहे आणि या यात्रेसाठी सर्व महिला ज्या आहेत विशेषतः लाल रंगाचे कपडे जे आहेत ते परिधान करून आलेले आहेत. अर्थातच लाल रंगाचं सिंदूर असतं आणि त्याचमुळे या महिलांनी लाल रंगाचे कपडे जे आहेत ते देखील वस्त्र जे आहेत ते परिधान केलेले आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. खरं पाहायला गेलं तर 22 22 एप्रिल रोजी जो पहलगाम या ठिकाणी हल्ला झाला होता, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ जे आहेत आतापर्यंत सर्व मोर्चे जे आहेत देशभर काढण्यात येत होते. पण मात्र आता ऑपरेशन सिंदूर जे एअर स्ट्राईक आपल्याकडनं करण्यात आलं आणि जी भारतामध्ये आणि पाकिस्तानमध्ये जोरदार युद्ध जे आहे ते झालं होतं, ज्यामध्ये आपण पाकिस्तानच्या अनेक आतंकवाद्यांचा खात्मा केला आणि त्यानंतर मात्र भारतीय सैनिकांनी ज्या पद्धतीत काम केलं तर त्यांच्या समर्थनार्थ ही सिंदूर यात्रा जी आहे ती काढण्यात येत आहे. या ठिकाणी अनेक महिलांचे यात्रा निघण्याआधी भाषण देखील झालेले आहेत आणि आता सध्या ही यात्रा जी आहे निघालेली आहे. मुंबईतील गामदेव परिसरामधील ही यात्रा जी आहे ती आपल्याला दिसून येत आहे. हजारोंच्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं पाहायला गेलं तर मुंबईमध्ये काहीसं आता ढगाळ वातावरण देखील दिसून येत आहे, त्यामुळे काहीसं वेगळं वातावरण झालेलं दिसून येत आहे.
जी
वारा देखील या ठिकाणी सुटलेला आहे आणि त्यामुळे या यात्रेला एक वेगळंच महत्त्व जे आहे ते देखील दिसून येत आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.